मंडळी, येणारी महानगरपालिका आणि या महानगरपालिकेत कमळाच्या उमेदवारांना, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का निवडून द्यायचं? तर आपण दोन हजार चौदाला माननीय नरेंद्र मोदींना केंद्रामध्ये आपण पंतप्रधान केलं, आपण राज्यामध्ये देवाभाऊंना मुख्यमंत्री केलं आणि या दोघांनाही विकासाची दृष्टी आणि त्याची देणगी आपल्या छत्रपती संभाजीनगरला म्हणजे समृद्धी महामार्ग, म्हणजे मुंबई ते नागपूर या महामार्गाने आमच्या शहराचा कायापालट झाला. आज आम्ही साडेचार तासात मुंबईला जायला लागलो, जे आठ तास नऊ तास आम्हाला लागत होते. शेतकऱ्यांचा माल त्याच्याहून वेगाने जायला लागला, उद्योजकांना डिलिव्हरी लवकर द्यायला लागली, उद्योजकांना रॉ मटेरियल लवकर यायला लागलं, आमचा आमच्या वेळेची बचत झाली. हे सामान्य जनांना शहराचा आर्थिक उलाढाल वाढवणारा हा समृद्धी महामार्ग आम्हाला जे वरदान देवाभाऊंनी दिलेलं आहे, ती खरोखर आज यापुढेही येणारा निधी, शहराचा विकास करण्यासाठीचा निधी हा जर योग्य तऱ्हेने वापरायचा असेल तर अतिशय पारदर्शकपणे काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनाच नगरसेवक म्हणून आपण निवडून द्या. कमळाचं बटन पंधरा तारखेला चार कमळाचे बटन दाबून भारतीय जनता पार्टीचा महापौर करा आणि आपल्या स्वप्नातलं सुनियोजित, सुंदर आणि चांगलं छत्रपती संभाजीनगर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशीर्वाद द्या.